आयुष्मान भारत कार्ड नोंदणीत सोलापूर राज्यात अव्वल असून मागील तीस दिवसांत एक लाख बावन्न हजार जणांची नोंदणी झाली आहे. ही नोंदणी राज्यात सर्वाधिक आहे. मागील सात दिवसांत त्रेपन्न हजार दोनशे पंचवीस कार्डाची नोंदणी झाली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. मागील सात दिवसांत अमरावतीमध्ये बारा हजार पाचशे सत्याऐंशी जणांची नोंदणी झाली असून अमरावती राज्यात दुसऱ्या स्थानावर आहे. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख बावन्न हजारांपैकी एक लाख त्रेचाळीस हजार कार्ड राज्य शासनाच्या पोर्टलवर मान्यतेसाठी प्रलंबित असल्याचे दाखवत आहे. उर्वरित आठ हजार पाचशे कार्डधारकांना मान्यता मिळाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील एकूण पंच्याऐंशी रुग्णालयांत जवळपास तेराशे आजारांवर पाच लाखांपर्यंत उपचार होणार आहेत. कार्डधारकांची नोंदणी करण्यासाठी रेशन दुकानदारांची मदत घेण्यात आली आहे. विविध शिबिरांचे आयोजन करून आयुष्मान भारतची नोंदणी केली आहे. यासाठी आशा सेविकांसह आरोग्य मित्रांनी परिश्रम घेतले आहेत, अशी माहिती सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.